नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण कापूस पिकामध्ये पहिली फवारणी घेत असताना आपण कोणकोणत्या घटकाचा वापर करणे आवश्यक आहे, किती दिवसानंतर या फवारणीचे नियोजन आपण करणे गरजेचे आहे, जेणेकरून आपल्या कापूस पिकामध्ये जोमदार वाढ, जबरदस्त फुटवा आणि किडीपासून शंभर टक्के नियंत्रण त्या ठिकाणी मिळवता येणार आहे, याची संपूर्ण माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकामध्ये पहिली फवारणी घेत असताना आपल्याला पंचवीस दिवसानंतर घेणे गरजेचे आहे. म्हणजेच आपण कापूस पिकाची लागवड केल्यानंतर लागवडीपासून तर ते पंचवीस दिवसानंतर झाल्यानंतर आपण त्या फवारणीचे नियोजन त्या ठिकाणी करणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, या काळामध्ये आपल्याला आपल्या कापूस पिकामध्ये पांढरी माशी, मावा, तुडतुडे आणि इतरही रस शोषणाऱ्या किडीचा मोठा प्रादुर्भाव त्या ठिकाणी पाहायला मिळतो. शेतकरी मित्रांनो, या किडीद्वारे आपल्या कापूस पिकाचे जे काही पानाचा रस मोठ्या प्रमाणामध्ये या किडीद्वारे शोषला जाऊ शकते किंवा मोठ्या प्रमाणामध्ये जर आपल्या कापूस पिकाचे पानाचे रस या किडीद्वारे शोषला गेला तर मोठे नुकसान आपल्या त्या ठिकाणी होऊ शकते. आपल्या पीक कापूस पिकाचे पान हे पिवळे पडणे, सोबतच कापूस पिकाचे पान हे कुकडे होणे अशा प्रकारचे लक्षणे आपल्याला या किडीद्वारे जर रस शोषण केला तर दिसून येऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो, याचे संपूर्ण नियंत्रण करण्यासाठी याच्यामध्ये आपल्याला प्रभावी कीटकनाशक वापर करणे गरजेचे आहे. तर आता प्रभावी कीटकनाशक वापर करत असताना आपण लान्सर गोल्ड या कीटकनाशकाचा नक्कीच या पहिल्या फवारणीमध्ये वापर करू शकता. याचा वापर करत असताना पंधरा लिटर पंपासाठी आपण चाळीस ग्रॅम वापर करणे गरजेचे आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण या पहिल्या फवारणीमध्ये कॉन्फिडर या कीटकनाशकाचा सुद्धा वापर त्या ठिकाणी नक्कीच करू शकता. याचा वापर करत असताना आपल्याला पंधरा पन्नास मिली प्रति एकर असा वापर करणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, दोनपैकी कोणत्याही एका कीटकनाशकाचा आपण या पहिल्या फवारणीमध्ये नक्कीच वापर करू शकता. जबरदस्त रिझल्ट आपल्याला किडीवर नियंत्रण मिळवण्यासाठी या कीटकनाशकाचा त्या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पहिल्या फवारणीमध्ये आपल्याला जबरदस्त रिझल्ट देणारे टॉनिक वापर करणे देखील आवश्यक आहे, जेणेकरून आपल्या कापूस पिकाचा जोमदार फुटवा सोबतच जबरदस्त वाढ त्या ठिकाणी होण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये सिंजेंटा कंपनीचे इसाबियन किंवा आपण पी आय कंपनीचे बायोविटा यक्स यातही एका टॉनिकचा आपल्या या पहिल्या फवारणीमध्ये पंधरा लिटर पंपासाठी आपण तीस मिली नक्कीच घेऊ शकता. जबरदस्त फुटवा आणि अधिक वाढ होण्यासाठी या टॉनिकचा मोठी मदत आपल्याला या फवारणीमध्ये नक्कीच होणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्याच त्यानंतर आपल्या कापूस पिकामध्ये जे काही बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला दिसून येतो किंवा सततचे ढगाळ वातावरण आणि सारखा येणारा पाऊस यामुळे सुद्धा आपल्या कापूस पिकामध्ये बुरशीजन्य रोगाचे प्रादुर्भाव न येण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये बुरशीनाशकाचा समावेश करणे देखील आवश्यक आहे. तर आता बुरशीनाशकाचा वापर करत असताना आपण साप किंवा रोको या दोनपैकी कोणत्याही एका बुरशीनाशकाचा पंधरा लिटर पंपासाठी तीस ग्रॅम करणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तीन घटक आपण जर आपल्या कापूस पिकामध्ये फवारणी केले तर निश्चितच किडी किडीपासून शंभर टक्के नियंत्रण त्या ठिकाणी आपल्याला मिळवता येणार आहे. सोबतच जोमदार फुटवा, जबरदस्त वाढ आणि आपल्या कापूस पिकामध्ये हिरवेगार चकाकी येण्यासाठी आपल्याला मोठी मदत त्या ठिकाणी नक्कीच होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. ही माहिती इतरही कापूस उत्पादक शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या पहिल्या फवारणीचा फायदा त्या ठिकाणी होणार आहे. आणि आपण आपल्या कापूस पिकामध्ये पहिल्या फवारणीमध्ये कोणते घटक वापरलेले आहे आणि कशाप्रकारे आपल्याला त्या घटकाचे रिझल्ट मिळाले आहे याची कमेंट नक्की करा, जेणेकरून इतरही शेतकऱ्यांना त्या घटकाबद्दल किंवा त्या फवारणीबद्दल माहिती होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.